दिलासा देणारी बातमी आहे, कारण राज्यातील शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा मार्ग अखेर मोकळा झालाय. याशिवाय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या थकबाकीबाबतचा देखील महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. पाहूया या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. सातव्या वेतन आयोग थकबाकीचा मार्ग मोकळा. पाचवा हप्ता जूनच्या वेतनासोबत मिळणार. राज्यातील शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकीचा मार्ग अखेर मोकळा झालाय. याशिवाय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या थकबाकीबाबत सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं जाहीर केला. या संदर्भात वित्त विभागानं केलेल्या घोषणेनुसार सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्ती वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयाचं कर्मचारी महासंघातर्फे स्वागत करण्यात आलंय. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना 30 जानेवारी 2019 रोजी सातव्या वेतन आयोगाची थकबाकी सन 2019-20 पासून पुढील 5 वर्षात 5 समान हप्त्यात कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्याचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना रोखीनं अदा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र कोविड काळात 1 जुलै 2022 मध्ये देय असलेल्या चौथ्या हप्त्याच्या देण्याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नव्हता. त्याचवेळी पाचव्या हप्त्याबाबत निर्णय घेण्यात आला नव्हता. अखेर 20 जूनला या थकबाकीला मंजुरी देण्यात आली. यानुसार सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून महिन्याच्या वेतनासोबत अदा करण्यात येणार आहे. हा शासन निर्णय जाहीर करण्यात आल्यानंतर महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे ग. दी. कुलथे यांनी स्वागत केलंय. Bureau report, Saam TV news.